यांचं चरून झालेलं दिसतं सगळं. झालं चरून यांचं. तेव्हा आता हे किती वेळ बसतले असे पाण्यात?
दहा पंधरा वीस मिनिटं.
हम्म, आज निमार पण आहे ना. चला मजा, दिवस भरून निघाला त्यांचं. आणि आजचं वातावरण एकदम ढगाळा, पाऊस बिऊस खेळत नाही हा. आजच्या दिवसाक सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. आत्ता आपण आहोत माझ्या गावात हरकुळात आणि माझ्या चारी बाजूने बघताय ही संपूर्ण भात शेती जी आमच्या घरासमोर आहे. आमची नाही, आमची फक्त एवढ्या एवढ्या भागातच आहे, बाकी आपल्या सगळ्या काका लोकांची. आणि पूर्वीपासून कोकणात भात शेती ही पारंपरिकरित्या चालू आहे. किती वर्ष झाली आता मी नाही सांगू शकत, पण मोप वर्ष झाली एवढा तर नक्कीच. सो आता आजचा विषय कसा खास आहे तुम्हाला माहितीच आहे, कारण कॅप्शनवरून आणि थंबनेलवरून तुम्हाला सगळ्यांना सगळं कळतं, त्यामुळे वेगळं काय सांगायचं. कालचा ब्लॉग बघितला असेल तर माहीत असेल, काल पप्पा मी आणि साहिल रात्री माशांना गेलेलो. सो माशांसोबत आपल्याला खेकडेसुद्धा मिळाले. तर आता खेकडे भेटलेच आहेत आणि ते पण आपल्या नदीतले, गोड्या पाण्यातले, जे काय म्हणतात ऑथेंटिक खेकडे आमच्या इकडे जे मिळतात ते. बाकी सगळे समुद्रातले वगैरे ओके ओके, मला समुद्रातले जास्त नाही आवडत, आपल्याला हे दगडातलेच आवडतात, कारण लहानापासून ह्यांची जास्त सवय आहे. आता किती जणांना गावचे खेकडे आवडतात खायला आणि खाडीतले खेकडे यात खूप फरक आहे. सो I hope बऱ्याच जणांना गावचे सुद्धा आवडत असतील. सो आता आपण त्याची एक छान रेसिपी बघणार आहे, पण त्याआधी ते खेकडे साफ कसे करतात ते बघायचं आहे. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, यार खेकडे आणल्यानंतर नक्की काय करायचं. बरेच न्यू कमर शिकणारे असतात, नवीन संसार ज्यांचं झालो त्यांना माहीतच नसतं आणि पण त्यांना करायची इच्छा आहे, तर त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. आणि ज्यांचा श्रावण आहे त्यांनी कृपया बघू नका. जर तुमचा काय म्हणतात सेल्फ कंट्रोल चांगला नसेल तर कृपया हा व्हिडिओ बघू नका. परत माझ्यामुळे म्हणशात आमचं श्रावण आणि बंधू आमका असलं नॉनव्हेज सगळं दाखवता. श्रावणात अशी पण लोकं आहेत जी नाही पाळत आमच्यासारखी आणि खातात. सो हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे आणि ज्यांचं श्रावण आहे त्यांनी श्रावण संपल्यावर हा व्हिडिओ बघा. कसं आहे ना, हे खेकडे हे मासे ना जास्त करून ह्याच टायमाला मिळतात, माहीत नाही का, पण गणपतीची गौरी गौरी येईपर्यंत खेकडे मिळतात. त्यानंतर डायरेक्ट मग कधी भात कापूची वेळ येतात ना, सराई म्हणतो आपण, तेव्हा गावतात. त्याच्या आधीमध्ये खेकडे क्वचित मिळतात. सो आता मिळतात तर खाऊन घ्या, कारण वर्षभर भेटणार नाही ते आम्हाला पण माहिती आहे. सो आता मिळालेत नशिबाने तर आपण खाणं तर मस्त आहे. सो आता जाऊया आणि आई आजी यांच्या हातची एक छान रेसिपी बघूया. आणि संध्याकाळी कदाचित आपण जे मासे आणलेत नदीतनं त्या माशांचा पण व्हिडिओ करणार आहोत, पण आता आधी खेकडे. आणि आज ऊन भरपूर आहे, सो साहिलला म्हटलंय तू ये तुझं आवरून, तोपर्यंत आपण म्हणजे आम्ही इथे हा व्हिडिओ करूया आणि त्यानंतर नदीत जाऊन मस्त पाण्याचा आनंद घेऊया आज तरी, आणि मग येऊन कुर्ल्याचा कालान खाऊया. तर मंडळी हे असं ते कुर्ले जे आपण रात्री पकडला आणि डेंजर आहेत, ह्यांना फोडायचा म्हणजे विषय जरा घन असतो. हे बघा, चिनू तुला खेकडा दाखवतो ये. आता हे आपल्याला साफ करायचे आहेत. आणि पप्पांची वाट बघत होतो, पप्पा वाड्याकडे आहेत, त्यामुळे आता ही जबाबदारी माकाच पार पाडायची. चिनू हे बघ काय. अरे अरे अरे. तर मंडळी असं आमची आजी आणि आजी आमका आता कुर्ल्यो साफ करून देतली. फक्त तिका कधी कधी ना नांगे तोडून देऊची लागतात या.
हा. होय होय, चौकास हा पकडची हात.
तर हे डेंगे आहेत खेकड्याचे आणि ह्यानेच ह्यानेच तो त्याचा उदरनिर्वाह करतो.
हा, ते तोडायचे.
म्हणजे हे नाही तर खेकडा जगू शकत नाही, कारण त्याला ह्याने खायला मिळतं आणि हेच नसेल तर तो उपाशी मरून जातो.
हो. नाही. हो.
सो
मरून.
सगळ्यात आधी तो डेंगू आपणाक एक असा तोडायचा, त्यानंतर एक असा तोडायचा आणि त्यानंतर आता आमची आजी दाखवतेल तुमका.
हो. हा. हा, हे असे असे तोडायचे. हे हे डेंगे असे तोडायचे धरून.
एक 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 मोठा ना तो, हां,
एक एक. हा, हे बघा, हे असे तोडायचे.
म्हणजे त्याचे पाय
हे त्याचे पाय चालायचे खायचा, ते मोठे पाय. हे बघा, असे तोडायचे.
आणि पाय तोडून झाले ह्या त्याचा वाटा
हो, हेच आधी तोड
हे तोडायचं. त्यानंतर हे बघा इथे अंगठा लावायचा
आणि तोडायचे.
आणि हे असं ओपन करून घ्यायचं
हो, ह्या पण मस्त असतात खायला ह्या.
आणि हे त्याचं तोंड आहे जे काढायचं, हां ते फेकून द्यायचं.
ते टाकून द्यायचे.
कचरा पण आपण परातीत ठेवूया, म्हणजे घाण घाण एकत्र फेकता येईल.
हा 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 हा,
खेकडा आपण असाही पकडू शकतो,
शकतो हो.
कारण असा पकडल्यानंतर त्याला कळत नाही नक्की आता धरायचं कुठे आहे समोरच्याला.
आणि हे हे हात ते का गावता नाही आपले, हे हे शंक्यांका.
हा ना,
हा, यांका गावता नाही. हे फोडून काढणार आमच्या हात रक्त.
काय म्हणते?
मग जाम बघायचे तुला.
हा,
हा, मग हातात नाही धरवायचे. हे बेकार, हे बेकार, हे चांगले असतात. हा,
तर मंडळी आता सगळे खेकडे फोडून झालेत आणि आता आमची आजी ते साफ करते. ओके,
त्यामध्ये पुढे हे असताना ह्या कडू होता.
पोटातली घाण काढायची काय काळी काळी?
हा, जेवण ह्या ना कडू होता.
हां हां हां
हे लाल दिसताना ह्या हे चांगले असता खायला, आणि काळे दिसताना ही ती साप काढून टाकायची.
हां
त्याच्याने आपल्या पोटात कसा पित्त असता, हा पित्त असता, तसा प्रत्येक प्राण्याच्या, हा प्रत्येक पा प्राण्यांच्या ह्याच्यामध्ये होता असला.
कडू होता, कडू होता. हां तर मगे मगे मी फोडते, तू फक्त धू स्वच्छ. बर.
ह्या ह्या हे त्यांचा पालन पोषण पित्त.
पित्त. हम्म. आमच्या आजीक माहिती आहे सगळं.
हो, हे हे काढला नाही तर सगळा कालन कडू होणार मग काय.
कुर्ल्यातलो जन्म तुझो नाही आजी?
हा
कुर्ल्यातलो जन्म तुझो?
हो, छाप सारखे पोर काका काका करू नका न्यायचे. मग येडगाव, पण मी भारी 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 माझ्या टेंबावर आमच्या माहेरात चुलते मलते सुद्धा माहीत होऊन दे, कोण आजारी पडो काका बोलवा.
तुझा माहेर येडगाव ना? पण येडगावचा जन्म, कुर्ल्यातलो खय? हा वा. काका म्हणजे आमची आजी. हा.
हा काका बोलायचे माका.
तर मंडळी आमच्या आजीनं हे कुर्ले सगळे साफ केलेले असं स्वच्छ धुतले आहेत आणि तिचं असं म्हणणं आहे की हे असंच ही जी चरबी आहे खेकड्यांची, हे साई तुका माहिती आहे हा?
केलेले आहेत. हा होय,
हे अशी चुलीत ठेवायची, मीठ मसाला घालायचो आणि अशीच खायची.
हा चाटून खायचं, खाल्ल्या नाही पण
तू खाल्लं? कोणाकडे कोण खायचा?
आम्ही करताव ना आईशी बापाशी.
अच्छा, आम्ही कधी हे एक्सपेरिमेंट नाही केले, आमच्या राज्यात हे नव्हता, पण आमच्या आजी.
आम्ही आमच्या राज्यात होता.
हां
हा या कालाने खराब करतात.
हां
हा म्हणून ह्या असं करायचा. ह्याच्यात
त्यांना बोल, there is my there is my village crab बोल.
डेलीस माय विलेज कबराट करा.
माय विलेज क्रॅब. हा, I am making साफ नाव.
आपण या गावाकडे बोलतोय, मान्य करून घ्यावा.
ओके. हां, चला आता पुढची प्रोसेस आई दाखवेल.
ह्याच्यावरून ना ह्याच्यावरून ना आम्ही पाच सहा पोरा ये तुमच्यासारखे यायचे, काका कुठले साफ करताय. मग हे पोर काय करायचे, हे भाजू गेले ना काय चुली चुलीतल्याच घेऊन जायचे आणि चाटून खाऊन यायचे.
थांब, लांब ठेव माझ्या. हां,
परत माझ्याकडे असलं आणून द्यायचे.
आता नाही आहेत ती पोरं, आता it's okay, मी नाही खाणार आहे. <laughs> मंडळी आईने इथे हा कांदा घेतलाय, हे जवळजवळ तीन ते साडेतीन कांदे आहेत जे उभे चिरलेत. इथे ही अर्धी वाटी सुकं खोबरं आहे, पाव वाटी ओलं खोबरं आहे, पाव वाटीपेक्षा थोडं जास्त आहे, एक पाच पाच नाही पण तीन चार इंच आलं घेतलं आहे आणि लसणीच्या बारा तेरा पाकळ्या. आता आपल्याला हे संपूर्ण भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा आहे जो आपण शेवटला फोडणीसाठी वापरणार. सो आता वाटण कसं भाजायचं ते बघूया. बऱ्याच जणांना मालवणी वाटण नक्की कसं तयार करतात हेही माहीत नसतं. सो आज तेही शिकून घ्या. आणि हेच वाटण आपण नॉनव्हेजमध्ये सुद्धा म्हणजे चिकन मटनमध्ये सुद्धा यूज करू शकतो.
गरम मसाला घालायचा जरा.
फक्त आपल्याला खडा मसाला वापरायला लागतो, ह्यातही वापरणार आणि एक दोन हिरव्या मिरच्या. तर खडा मसाल्यामध्ये आमच्या आईने काळी मिरी घेतली आहे, लवंग घेतली आहे, त्यानंतर इथे दालचिनी घेतली आहे, थोडासा तेजपत्ता, थोडं जायफळ आणि थोडीशी खसखस नावाला. सो आपण हे पण वाटणासोबत भाजून घेणार आहे. आमच्या मसाल्यात ऑलरेडी गरम मसाला आहे, पण आम्हाला अजून थोडं तिखट लागतं.
जरा झणझणीत, हा झणझणीसाठी
आणि कुर्ल्याचा कालन जेवढा झणझणीत असतात तेवढी तुमची सर्दी नाहीशी होतं आणि शरीरासाठी पण चांगलं असतं.
तेवढंच चांगलं लागतं.
तर मंडळी असं आमची हाऊस हाय बरा.
आहे बरं बरं आहे.
बाकी काय चालला? नंडी बिंडी
नंडीचं आहे, थोडीशी आहे अजून.
यंदा खायचा खायचा बियाणा?
अ, वाडा कोलम आणि एक काडी म्हणजे हे अन्नपूर्णा.
हम्म हम्म अन्नपूर्णा,
हां, आणि कुठचं इंद्रायणी, तीनच.
इंद्रायणी, बासमती काइंड ऑफ.
तेच ते बासमती इंद्रायणी.
इंद्रायणी आपण खास पुणेकर आणि नाशिककर यांच्यासाठी केलं आणि मुंबईकरांसाठी.
हां, मुंबईकरांसाठी.
वाडा कोलम पण त्यांच्यासाठीच, पण आपल्यासाठी पण थोडासा.
हां,
आणि एक काडी आपल्याला लागतो काय करायला, पोळ्या करायला.
आंबोळ्या करायला.
तर आज आपण काय करतो,
आज खेकड्याचं कालवण करणार.
बऱ्याच दिवसांनी पुन्हा एकदा खेकड्याचा कालन.
कालवण, हो.
आणि ह्या दिवसांमध्ये खेकडे भरलेले असतात आणि शरीरासाठी देखील चांगले असतात.
हां, चांगले असतात औषध.
पण श्रावण आहे बऱ्याच लोकांचा, सो मी सगळ्यांना सांगितलंय की ज्यांचं श्रावण आहे त्यांनी प्लीज बघू नको, उगाच मग आमका गाळी घालच्यात.
हो.
आणि ज्यांचं नाही आहे त्यांनी हमखास बघा.
होय ना. हां
आणि जे न्यू कमर्स आहेत, म्हणजे जे नव्याने खेकड्याचं कालन शिकतायत, त्यांच्यासाठी आपण खेकडे साफ करून दाखवले.
हां, त्यांच्यासाठी. हो.
आता खेकडे करायची पद्धत तू दाखवणार आहे.
हो.
ओके, सो सगळ्यांना सांग व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यावर नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला कसा वाटला.
लाईक कसे तेवढं.
ओके, या खिडकीची काय जादू आई?
ओके. एक दिवस मला माफ कर. <laughs>
असं काय हा काय कालन बिलन काय करताना खिडकीत कोणतरी उभ्या व्हा.
काय माहिती.
भावा काय बरा, जाऊया थांब पोहायला, तो पोहायला आलाय. ओके, सो सगळ्यात आधी आपण कांदा भाजून घेऊया
हां.
आणि हा थोडासा पिंकिश लाल होईपर्यंत भाजायचा, एकदम काळा नाही करूचा.
हम्म.
पप्पा आमचे एकदम काळा भाजतात,
त्यांना वाटण लय भाजलेलं लागतं.
भाजलेला लागतं. येस, हां, त्यावेळी चव घालवते जेवणाची.
एवढं पण नाही भाजायचं, काळा करून टाकतात वाटण. आणि जेवणाचा कलर पण काळा मग.
तू नीट शिकवलंच नाही.
<laughs> नाही म्हणतात भाजायला पाहिजे वाटण.
हा ना.
ते आपल्याला कलर करतात जाऊन.
चलो, सो कांदा भाजून घेऊया आणि ते झालं की त्याच्या पुढे काय करायचं ते बघूया.
हां,
सो आईने कांदा, आलं, आलं नाही घालायचं का?
आलं नको, आल्याचा वास जाईल.
अच्छा,
लसणी वास कसा उघड असतो ना, म्हणजे जरा भाजली जाते.
बर.
जा बाहेर अंदर.
तर आता हे खेकड्याचे पाय आहेत, एवढे एकत्र नका लावू, नाही फिरणार.
फिरणार नाही बा, नको नको.
हे धर.
थोडे
एवढे नाही
थांब ना,
थोडे लाव
फिरणार.
भांडा तुटात.
हळू ओरडू नको. काढतंय
काय बोलायचं,
ऐकत जा, भांडा तुटेल.
काढताय काढताय काढ.
हे काय करायचं बाबा, मिक्सरला लावून घ्यायचं आणि
बारीक करायचे आणि नंतर याचा ज रस येईल ना,
हा, त्याचा रस काढायचा.
हा सुती कपड्यात.
तो गाळून घ्यायचा गाळणीने किंवा
नाही, गाळणीने गाळून
अरे
सुती कपडे.
घ्यायचं.
अच्छा, पाणी घालायचं का यात थोडं?
जरा
पाणी नको, आपण पाणी म्हणजे नंतर एकदा
ओके ओके.
पाणी जरा टाकायचं.
फार झाला काय पाणी घाल.
तर कांदा इथे चांगला लालसर भाजून घेतलाय पप्पांनी, तिकडे मिक्सरला पाय लावले आणि आता आईने ह्यात ओलं खोबरं घातलंय. आग चांगली पेटली त्यामुळे ओलं खोबरं भाजायला आता वेळ नाही लागणार, कढई ऑलरेडी तापलेली आहे. सो एक दोन मिनिटात मला वाटतं हे खोबरं लालसर होऊन जाईल आणि ते झालं की मग सुकं खोबरं, आलं आणि खडा मसाला.
जरासं गरम करून घेऊया आलं आणि मिरची. गरम मसाला झाला भाजून.
ना लोक.
तर आता जे पप्पांनी पाय वाटून आणलेले मिक्सरला, त्याचा हा कच आम्ही वेगळा काढलाय, गाळून घेतलाय आणि त्याचं पाणी आहे ते वेगळं घेतलंय. आणि हे पाणी नसेल तर खेकड्याच्या कालवणाला काहीच उपयोग नाही.
नाही नाही हा
सगळ्यात महत्त्वाचं ह्यो रस हा, ह्या रसाशिवाय आयुष्यात रस नाही.
हा नाही हा
हे काय नाही, हे असंच आहे, हे फेकून द्यायचं. नाही चाहिए आजी आपने को, नाही नाही चाहिए.
नहीं नहीं अपने को ये नहीं चाहिए.
तर मंडळी आता इथं आपलं हे भाजकं वाटण अशा प्रकारे रेडी आहे. आता याची संपूर्ण आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची, जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही, मीडियम पेस्ट करायची आहे. सो हे सगळं वाटण आता वाटून झालं की आपण फोडणीची प्रोसेस बघणार आहोत, म्हणजे आपली फायनल स्टेप काय असेल ते आपल्याला थोड्या वेळात आई दाखवेल. चला वाटण भाजूया. आता आईने टोपामध्ये तेल घातलंय आणि हे आमचे चुलीवरचे टोप आहेत, त्यामुळे कधी कधी हे असेच दिसतात आणि यांचं ऑप्शन नाही.
काळेच होणार, त्याला काही इलाज नाही.
सो आता तेल छान तापल्यासारखं दिसतंय मला. आपण यामध्ये फोडणीसाठी एक बारीक चिरलेला कांदा आहे तो घालूया.
एक कांदा नाही तापलं झालं.
तापला आहे, ह्याच्यापेक्षा काय तापलं? छान लालसर होत आलाय. आपण आता यामध्ये आपला घरचा मालवणी मसाला घालून छान परतवून घेऊया. बरोबर सांगले ना आई?
हं, बरोबर.
आणि हा आमचा सुरेखा मसाले किती चमचे आई?
पाच चमचे घालूया.
बरं, आता हा छान तेलात परतवून घेऊया. आणि मसाला जितका छान तेलात भाजेल तितकं जेवण छान होतं आणि मसाला कच्चा राहत नाही. सो आता यामध्ये घालणार आहोत हे खेकड्याचं पोट, पेंदू आणि डेंगे पकड धरे का आता.
हं.
आता हे संपूर्ण आपल्याला छान मसाल्यात परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यांना मसाला चांगला लागू दे.
तेलात परतून घे.
कोणा कोणा गावची आठवण येली खरा सांगा. अशी जो आपण रस काढून घेतलेला तो रस यामध्ये घालतोय आणि आता छान झाकण मारून घेऊया. आणि थोडंसं मीठ घालूया ना आई.
हं. हो.
आणि जे काय पाणी ऍड करायचं एक्स्ट्रा ऑर्डिनरी ते आपण गरम पाणी घेतलंय ते पण यातच ऍड करूया.
गरम पाणी घातलंय.
आता आपल्याला यात मीठ घालून शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे कड काढायचा आहे.
हं.
आणि कड आला की आपण यामध्ये आपण जे पप्पा वाटून आता पेस्ट करतायत ती पेस्ट यामध्ये घालून ह्याचा एक झणझणीत असा रस्सा तयार करायचा आपल्याला.
हं. हं.
सार, सार नाही बंगो.
अजून पाणी गरम करत ठेवायला पाहिजे.
हां, तर आता चवीप्रमाणे यामध्ये आपण मीठ घालतोय आणि नावाला थोडीशी हळदसुद्धा घालू आणि मग कड काढून घेऊया.
हं. हळद.
तर मंडळी आपल्या कालनाक आता हय कड इलो आणि फेस बघा कसो दरदरून इलो ए. आणि आम्ही टेस्ट घेऊन बघितलंय, आतापर्यंत सगळं छान आहे. आता वाटण लावूया. लावा वाटण.
उकळू दे जरी.
झालं आता, आणि काय कड काढतलो.
जरा ओला मास त्याचा आतला.
बरं, आई म्हणते थांबूया.
जराशी उकळू दे.
बरं, तर आता यामध्ये आपण लावूया हे पप्पांनी काढलेलं वाटण. आपल्याला जसं घट्ट पातळ हवं त्या हिशोबाने आपण वाटण घालून ॲडजस्ट करून घेऊया. आणि वाटण घालून झाल्यावर परत एकदा कड आले की मग मीठ मसाला चेक करून घ्यायचा, वरून कोथिंबीर शिवरायची आणि उतरवायचा आणि मग खेकड्याच्या कालनाचा स्वाद घ्यायचा.
उकळू दे.
झालं ना आई, एवढंच ना? चला thank you. आता जेवायला बसूया थोड्या वेळाने. तर मंडळी आता फक्त कड येऊन कालांखाली उतरायचा. भात, कांदा, लिंबू, लिंबू नसेल तर ऑप्शनलला लोणचं. आणि ज्यांना दात आहेत त्यांनी हिमतीवर डेंगे फोडायचे, ज्यांना दात नाही त्यांनी एक फुकणी बाजू घेऊन बसायची. आमची आजी फुकणीनंच फोडतात, नाही तर पकडीन दाबतात, कारण तिला खेकडे खूप जास्त आवडतात. आणि हा आमचा दादू आहे. दादू, दादू, हे दादू, दादू, अरे त्यांना ओले मासे खायची इतकी सवय लागली समुद्रातली. आता मासे मिळत नाहीत तर ते हैराण झालेत. मग त्यांना काय नाही तर दांडी सुकट घालतो. भात अजिबात खात नाही. जवळा भात आधीची चिनू खायची, हे नाही खात. आधीची चिनू विस्कस खायची, मी यांना सवयच लावली नाही ती, कारण मला माहिती माझ्या एकदा सवय लागली काय होतं. आता विस्कसच्या बदली यांना ओले मासे लागतात. आमका नाही पण ह्यांका आणून घालूचे लागतात. दादू मी जाऊ. पिडतात पिडतात अक्षरशः पायात गुठळी घालत राहतात, खाऊ घालत नाही तोपर्यंत. जायचं होतं नदीत पोहायला, खूप गरम झालेलं चुलीजवळ. पण आता साहिल भाई गावात गेलेत, त्याला बोललेलं जेवायला थांब, त्याची मम्मी गावात आहे वाटतं. तर तो काकीला आणायला गेलाय काय गेला माहीत नाही, फक्त मेसेज आलाय मी खाली गावात चाललोय. बघू त्याची वाट बघू आपण पंधरा वीस मिनटं, तो पण आला तर ठीक, नाहीतर मग जेवून घेऊ, कारण आपल्याला परत दुसरा व्हिडिओ करायचा, नदीवर जायचं आहे, पोहायचं आहे, कपडे धुवायचे आहेत, अंथरुणं धुवायची आहेत, त्यानंतर मग एक काल जे मासे पकडले त्याचा व्हिडिओ करायचा आहे. ह्यांचं काय कळत नाही. चला खाना खाने खाओ. तर मंडळी आपलं जेवण आहे दुपारचं रेडी. पावसाळ्याचा सीझन, पुढे असा कुर्ल्याचा कालन, पेंदो, डेंगो, कांदा, लिंबू आणि हा आपला घरचा तांदूळ.
अरे
सो आता आम्ही जेवूक बसतो आणि जेवण जेवण झाल्यानंतर तुम्हाला रिव्ह्यू देतो. इथे लिंबू लिंबू पिळून एकदम तयारीत आहेत.
तिला पडून द्यावं.
तू जेव
जेवतोय काय?
हय ये ना समोर, ते काय पाठी गेलं.
हो, माणसं येतात कोणती.
चला आता तुम्ही जेव घ्या.
कोण नाही येत.
तर छान पोटभर जेवलोय आणि नदीवर आलोय आणि माझं मन इतकं भरलंय की आता असं काय दिसलंय तरी मला नकोय.
ही अचानक रस्त्यात काही नाही माहित नाही, पण ठीक आहे, जाऊ दे, आज इसका दिन नाही आहे. सो योग्या, साहिल भाई आणि मी नदीत जरा पोहणार आहोत.
मस्त वाटला.
अरे मारू का धपकन उडी? हो. तर मंडळी छान पोहून झालंय आणि आता निघतोय जिमला जायला. अं, निसर्गाचा आनंद घेतलाय, त्यानंतर निसर्गाच्या अं, सानिध्यात राहून दुपारी निसर्गाचा आनंद घेतलाय. आजी, आई, पप्पा, मी फुल जेवून सुसाट एक तास झोपलेलो, खूप भारी वाटलं. आणि अं, काय म्हणतात, मनसोक्त कुर्लेचा काला नाही डेंगे फोडला, सो खूप मजा आली. Thank you so much आई, तू इतकं छान जेवण बनवून घालतेस मला आणि अं, हेच आईचं प्रेम असतं. बस लाईफमध्ये अजून दुसरं वेगळं काय आयुष्य आहे एवढंच पाहिजे आणि हेच आयुष्यावर पदरात राहू दे, हीच देवाकडे प्रार्थना. पुन्हा एकदा सांगतो की अं, श्रावण नाही पाळत याचा अर्थ असा नाही की मी आमची संस- अं, संस्कृती विसरलोय वगैरे वगैरे. मग असं तर मग कित्येक जण श्रावण नाही पाळत आहेत, ते पण संस्कृती विसरलेत असं काही नाही. जस्ट कमेंट आलेली म्हणून सांगतो. आणि अं, ज्याचं त्याचं मनावर आहे. लाईक मी जबरदस्ती श्रावण पाळला आणि मला महिनाभर वाटतंय अरे मला खायची आठवण येते, मला खावंसं वाटतंय, तर मग तो श्रावण पाळूनही न पाळल्यासारखाच आहे. श्रावण पाळला म्हणजे काय, महिनाभर माझ्या पुढ्यात जरी कोणी बनवलं तरी मला त्याचं काहीच वाटणार नाही, कारण मी माझ्या मनाने विचार करून निर्णय घेतलेला आहे. तर तो खरा श्रावण. आणि अं, श्रावण हा देवापेक्षा जास्त आपल्या शरीरासाठी जास्त अं, उपयुक्त आहे असं प्रत्येक वेळी सांगितलं गेलंय. मला जमतंय तोपर्यंत मी खाणार, ज्यावेळी असं वाटेल की बाई माका आता त्रास होता त्यावेळी मी कमी करेन, बंद नाही करणार. सो आमच्याकडे खूप कमी जण श्रावण पहिल्यापासून पाळतात, त्यामुळे ठीक आहे. पुन्हा एकदा सांगतो, ज्यांचा श्रावण यांनी व्हिडिओ बघितला असेल तर I am sorry, पण मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलेलं आहे श्रावण यांनी व्हिडिओ बघू नका. बाकी ज्यांका व्हिडिओ कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर काय करायचं बटन आहे ते दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. प्लीज सबस्क्राईब केलं नसेल तर करा, एक लाईक आवर्जून करा, म्हणजे तुमच्या एका लाईकने चॅनलला बूस्ट मिळेल आणि अजून चार लोकांपर्यंत चॅनल पोहोचेल. बाकी गावाकडचं फील इलो की नाही, आठवण इली की नाही चुलीवरच्या कालनाची. चला मग भेटूया पुढच्या भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, सैन राहा.